जळगावनी मांडवाडी येथील रहिवासी गोरख शांताराम कोळी यांनी मालेगाव तालुका पोलीस ठाण्यात सविस्तर तक्रार अर्ज दाखल करत गावातील काही ग्रामस्थांविरोधात गंभीर आरोप केले आहेत. त्यांच्या आरोपानुसार ग्रामपंचायत सदस्यांच्या पदाचा गैरवापर करून त्यांना व त्यांच्या पत्नीला गावातून जबरदस्तीने हुसकावून लावण्यात आले असून यामध्ये संबंधितांनी गुंडागर्दी व राजकीय दबावाचा वापर केल्याचा आरोप त्यांनी केला आहे. गोरख कोळी यांनी दिलेल्या माहितीनुसार ते दगडू विठोबा पटांगरे यांच्याकडे ट्रक ड्रायव्हर म्हणून काम करत होते. आपल्या पगाराच्या मागणीवरून वाद निर्माण होऊन दगडू पटांगरे यांनी त्यांच्यावर हल्ला केला. मारहाणी प्रकरणी पोलिसांकडे तक्रार दिल्यानंतरही कोणतीही कारवाई झाली नसल्याने कोळी यांनी वकिलामार्फत न्यायालयात धाव घेतली. कोर्टाने नोटीस बजावली असतानाही आरोपी हजर झाले नाहीत. उलट पोलिसांकडून खोटी माहिती दिल्याचा आरोप देखील त्यांनी केला. तक्रारीत नमूद केल्याप्रमाणे ग्रामपंचायत सदस्या वाल्याबाई पटांगरे या आपल्या पदाचा दुरुपयोग करून गोरख कोळी यांचे मंजूर घरकुल रद्द करण्यात आले. त्यांच्या पत्नीला पिकअप गाडी एम एच पंधरा ई जी अठ्ठ्याहत्तर शून्य सहा मधून धमकावत घरातील सामानासकट गावातून हकलवण्यात आले. कोळी यांनी हे संपूर्ण प्रकरण मालेगाव तालुका पोलीस ठाण्यात कळवले, मात्र अद्याप कोणतीही कारवाई करण्यात आलेली नाही. या प्रकारामुळे त्यांच्यावर अन्याय झाला असून भविष्यात काही अनर्थ घडल्यास या व्यक्ती जबाबदार राहतील असेही त्यांनी आपल्या अर्जात नमूद केले आहे. त्यांची नावे दगडू विठोबा पटांगरे, देवदास विठोबा पटांगरे, वाल्याबाई विठोबा पटांगरे, श्रावण जानू कुणगर, महादू वाल्मिक पोलगीर, वामन केरू पटांगरे, गोरख कोळी व त्यांच्या पत्नीला न्याय मिळावा तसेच दोषींवर कठोर कारवाई व्हावी अशी त्यांनी प्रशासनाकडे हात जोडून विनंती केली आहे.
माझं नाव गोरख शांताराम कोळी. मी राहणार जळगावनी मांडवाडी, तालुका मालेगाव, जिल्हा नाशिक येथील रहिवासी आहे. मी दगडू विठोबा पटांगरे, राहणार जळगावनी मांडवाडी यांच्या गाडीवर ट्रक ड्रायव्हर म्हणून कामाला होतो. मी पैशाची मागणी केली तर यांनी माझ्याशी वाद घातला व मला घरी येऊन लाथाबुक्कीने मारहाण केली व मला व माझ्या पत्नीला शिवीगाळ करून गावातून काढून दिली. शेजारी पाजारी बोलायला लागले तर ते मोठे लोके असल्यामुळे त्यांनी कोणाचंही ऐकून घेतलं नाही. मी मालेगाव तालुका पोलीस स्टेशनला तक्रार दाखल केली, पण त्यांच्या डोक्यावर राजकारणी लोकांचा हात असल्यामुळे त्यां पोलिसांनी त्यांच्यावर कोणतीही कारवाई केली नाही. मी वकिलामार्फत कोर्टात केस दाखल केली. कोर्टानं त्यांना नोटीस पाठवली तर त्यांनी स्वतः हजर न होता लेखी दिली की आम्ही त्याला कुठलाही त्रास दिला नाही, त्यांनी गावात यावं राहावं, आम्ही त्याला कोणताही त्रास देणार नाही. कोर्टाच्या आदेशाने मी गावात राहायला गेलो. थोड्या दिवसांनी त्यांनी परत मला त्रास द्यायला सुरुवात केली. त्यांची आई वालेबाई विठोबा पटांगरे ही ग्रामपंचायत मेंबर असून तिनं आपला पदाचा गैरवापर करून मला ग्रामपंचायतीकडून लेटर दिलं की याची मांडवाडी परिसरात गैरवर्तणूक चालू आहे, याच्यावर ग्रामपंचायतीने कडक कारवाई करायची, अशी लेटर देऊन थोड्या दिवसांनी त्यांनी त्यांची गुंडागर्दी एवढी वाढून गेली की मी घरी नसताना माझ्या पत्नीला दमदाटी देऊन एक पिकअप गाडी बोलवली. गाडी नंबर एम एच पंधरा ई जी अठ्ठ्याहत्तर झिरो सहा. त्यांनी माझं घरसामान गाडीत भरून माझ्या पत्नीला काढून दिलं. मी माझी पत्नी तालुका पोलीस स्टेशनला सर्व घटना हकीकत सांगितली, तरीही पण पोलिसांनी त्यांच्यावर कुठलीही कारवाई केली नाही. परत मला दमदाटी करून तिथून काढून दिलं. आमच्यावर खूप दोघांवर खूप अन्याय झाला आहे. मला न्याय मिळावा एवढीच प्रशासनाला हात जोडून विनंती आहे. त्यांनी मला जीवे मारण्याची धमकी दिली आहे. उद्या जर मला किंवा माझ्या पत्नीला काही बरं वाईट झालं किंवा घातपात झाला तर याला जिम्मेदार दगडू विठोबा पटांगरे, देवीदास विठोबा पटांगरे, वाल्याबाई विठोबा पटांगरे, श्रावण जानू कुनगर, महादू वाल्मिक पोलगीर, वामन केरू पटांगरे हे सर्व राहणार जळगाव नी मांडवाडी येथील रहिवासी आहे. हे सर्व जिम्मेदार राहतील. धन्यवाद.
ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोअरवर जा, PrabandhBhumi ॲप डाउनलोड करा व या धावपळीच्या जीवनात अपडेट रहा.